फेब्रुवारी दोन हजार सव्वीस H S C board परीक्षा, या परीक्षेला सामोरे जाणारे सर्व विद्यार्थी यांच्यासाठी बोर्ड परीक्षेला सामोरे जाताना या विषयावर मार्गदर्शनपर समारंभ आयोजित केलेला आहे. या समारंभाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब, ज्युनियर विभागातील कला शाखेचे प्रमुख प्राध्यापक भीमराव गवारे, वाणिज्य विभागाचे प्रमुख वसंतराव आरडे, किमान कौशल्य विभागाचे प्रमुख राजेश दळवी, उपस्थित सर्व पालक, त्याचबरोबर माझे सर्व सहकारी शिक्षक आणि बोर्ड परीक्षेला सामोरे जाणारे सर्व आमचे लाडके विद्यार्थी. दरवर्षीच फेब्रुवारी महिन्यामध्ये दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा असते. यावर्षी बारावीची बोर्ड परीक्षा जरा लवकरच आलेली आहे. दहा फेब्रुवारीपासून परीक्षा सुरू होत आहे. त्या दृष्टीने गेल्या दोन वर्षापासून आपण सर्वजण आमच्या महाविद्यालयामध्ये इयत्ता अकरावी आणि बारावीचे शिक्षण घेत आहात. संपूर्ण वर्षभर आपण विविध उपक्रम आणि अभ्यासक्रम व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला आहे. तसेच आपण वर्षभरामध्ये विविध परीक्षांना देखील सामोरे गेलेलो आहोत. त्यामुळे बोर्ड परीक्षेचं फारसं असं आपल्याला टेन्शन नसतंच. आपल्या महाविद्यालयामध्ये नेहमीच कॉपीमुक्त आणि आनंदी वातावरणामध्ये परीक्षा पार पडतात. तशाच प्रकारे आताही आपण या फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या परीक्षेला सामोरे जात आहोत. या निमित्त सर्वांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो आणि सर्व विद्यार्थी फेब्रुवारी दोन हजार बोर्ड परीक्षेला सामोरे जात असताना आता आपल्या समोर प्रचंड धावपळ आहे. काल परवाच आपण सर्व परीक्षा संपन्न केलेली आहे आणि उद्यापासून बोर्डाच्या वेळापत्रकाप्रमाणे आपण बोर्डाच्या परीक्षांना सामोरे जात आहोत. दिनांक तेवीस ते दिनांक सात फेब्रुवारी आपण इंटरनल परीक्षा घेत आहोत, ज्याच्यामध्ये प्रॅक्टिकल परीक्षा, ओरल या स्वरूपाचे जे इंटरनल वर्क आहे, सगळ्या विषयांचे इंटरनल वर्क आहे, हे उद्यापासून सुरू होत आहे. आज बऱ्याच विषयाचे टाइम टेबल्स डिस्प्ले होतील, ग्रुपवरती येतील. सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की आपण आपल्या विषयाचं वेळापत्रक बारकाईने पाहावे आणि त्या त्या विषयाच्या परीक्षेला उपस्थित वेळेत उपस्थित राहावं. जरा कला शाखेत आणि वाणिज्य शाखेमध्ये अनुपस्थितीचं प्रमाण होतं आणि मग नंतर काही प्रॉब्लेम्स क्रिएट होतात, तेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की त्यांनी व्यवस्थित वेळापत्रक पाहून आपल्या परीक्षेला वेळेवर उपस्थित राहावं.
तसेच यावर्षी बोर्डाची परीक्षा फेब्रुवारीमध्ये लेखी स्वरूपाची सुरू होत आहे. आतापर्यंत बोर्डाच्या विभागीय मंडळाने दोन मीटिंग घेतलेल्या आहेत. मीटिंगमध्ये आम्ही जाऊन आलेलो आहोत आणि बोर्ड खूप ॲक्शन मोडमध्ये आहे. ताकीद सुद्धा दिलेल्या आहेत, शिक्षकांसाठी सुद्धा सूचना आहेत. परीक्षेच्या कालावधीमध्ये काही गैरप्रकार घडला तर पहिल्यांदा शिक्षकावर कारवाई होणार आहे आणि विद्यार्थ्याचं एक वर्षाचं नुकसान होणार आहे, विद्यार्थी रेस्टिकेट होणार आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना नम्रपणे विनंती आहे की बोर्ड परीक्षेच्या काळामध्ये कुठलाही गैरप्रकार होणार आपल्याकडे होणार नाही याची काळजी घ्या. नजर.